नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर आज एक तुम्हाला गुड न्यूज द्यायची आहे. ती गुड न्यूज काय आहे हे बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. माझ्या लाईफमधली खूप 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 मोठी आज ती गोष्ट होणार आहे. तर ती काय गोष्ट आहे हे मी तुम्हाला नक्की तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि बघूया ते आपले काम होते की नाही. जर झाले ना तर आजच्या आज सांगेल आणि जर ते काम माझ्या आज झाले नाही तर मी ते काम तुम्हाला नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर चला आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि बघूया आपले काम होते का असेल. तर चला मग, तर चला आता आपण खाली जाऊया आणि बघूया. लिफ्ट बोलवली आहे. तर खूप दिवस झालं आपला व्हिडिओ आला नाही, कारण की मुलांच्या एक्झाम चालू होत्या आणि आज लास्ट पेपर आहे. तर आता उद्यापासून आपले व्हिडिओ कंटिन्यू येतील. तर चला आता आपण जाऊया. तर चला आता जाऊया आपण. खूप ऊन पडलेलं आहे. तर भेटूया आपण त्या ठिकाणी, बघूया आपले काम होते का. तर आता इथून पुढे खूप छान छान ब्लॉग आपल्या चॅनलवर येतील. तर नक्की जर आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ते आता आपलं काम झालेलं आहे. ज्या कामासाठी मी गेले होते ते कामासाठी ते आपल्याला उद्या सांगणार आहेत का आपलं काम डन झालेलं आहे की नाही. बघूया होतंय की नाही. जर झालं तर खूपच चांगली गोष्ट आहे आणि जरी नाही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. लाईफमध्ये कमी जास्त होत राहते, कधी उतार तर कधी चढ, अशा गोष्टी चालतच राहतात. तर चला घरी जाऊया आता. ॲक्च्युली जाता जाता एका फ्रेंडच्या घरी जायचं आहे, तर बघते तिच्याकडे जाऊन थोडा वेळ बसेल, बोलेल, कारण खूप दिवस झालं मला बोलवत आहे पण माझं काय जाणं होतच नव्हतं आणि मुलांच्यासुद्धा एक्झाम होत्या ना, त्यामुळे कुठे घराच्या बाहेर निघताच आले नाही. पण आज लास्ट पेपर आहे तर म्हटलं चला मुलं स्कूलमध्ये आहे तोपर्यंत जाऊन येऊया.
तर आता येथे मी माझ्या फ्रेंडकडून जाऊन आलेली आहे आणि आता मुलांसाठी मी लंच बनवत आहे. आता थोड्या वेळात मुलं स्कूलमधून येतील, तोपर्यंत म्हटलं चला त्यांच्यासाठी लंच बनवून ठेवूया. त्यांना स्कूलमध्ये जाण्याच्या अगोदरच विचारून ठेवते मी की आल्यानंतर जेवायला काय बनवू म्हणून. तर मग मुलांनी बोलले होते की मम्मा भेंडीची भाजी बनव छानपैकी, कारण की भेंडीची भाजी दोघांनाही आवडते आणि मग खातील, त्यामुळे म्हटलं चला आपण भेंडीची भाजी बनवून घेऊया. तर येथे भेंडी मी छान अशी धुवून वॉश करून तिला कट करून घेतलेली आहे आणि आता मी कढईत टाकून थोडेसे ऑइल टाकून तिला थोडेसे परतवून घ्यायचे, जेणेकरून जेव्हा भेंडी आपली चिकट होत नाही. जर तुमची भेंडी चिकट होत असेल तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे जर केली भेंडी तर तुमची भेंडी चिकट होणार नाही. तर बघा आता आपण इथे थोडीशी रोस्ट करून घेतलेली आहे ऑइलमध्ये टाकून, म्हणून आपली भेंडी ही चिटकत नाही. तर आता परत त्याच कढईमध्ये मी तीच कढई मी छान अशी वॉश करून घेत आहे आणि तिच्यामध्ये आता मी फोडणी देणार आहे. तर भेंडीच्या भाजीची मी आज तुम्हाला रेसिपी देणार आहे. भेंडीच्या भाजीची रेसिपी काय देणार पण मी कशी बनवते हे तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा आता भेंडी थोडीशी ऑइल टाकून फ्राय करून घेतली आणि आता परत कढई गॅसवरती ठेवली आणि आता थोडेसे ऑइल टाकणार आहे आणि त्यामध्ये तर आता बघा इथे ऑइल मी टाकत आहे आणि ऑइल हे आमचे फॅट फ्री असते, त्यामुळे आपल्या हेल्थला खूप छान असा त्याचा इफेक्ट पडतो. तर बघा आता ऑइल टाकलेले आहे, त्यामध्ये थोडीशी जिरी टाकलेली आहे. जिरी तडतडली की त्यामध्ये आता मी येथे मिरची, कोथिंबीर आणि लसूण हे तिन्हींची ठेचा बनवून घेतलेला आहे आणि तो ठेचा मी आता ऑइलमध्ये टाकलेला आहे. तर आता बघा इथे थोडासा गरम मसाला टाकते, कारण गरम मसाल्याची टेस्ट भेंडीला खूप छान येते. तर आता थोडेसे तिखट टाकते, थोडेसे मीठ टाकते आणि सर्व हे मिक्स करून घेते आणि पूर्ण परतल्याच्या नंतर आपण परतलेली भेंडी आपण आता त्या फोडणीमध्ये टाकून घेऊया. खूप इझी प्रकारे होते. तर जर तुम्ही अशी भेंडी ही फ्राय करून घेतली भेंडी बनवायच्या अगोदर तर नक्कीच तुमची भेंडी ही चिकट होणार नाही. तर बघा आता इथे टाईमसुद्धा होत आहे मुलांना येण्याच्या अगोदर, तोपर्यंत सर्व बनवून ठेवणार होते. तर बघा आता एक थोडीशी मी साबुदाण्याची खिचडीसुद्धा बनवून ठेवली होती, कारण की भेंडीची भाजी, चपाती आणि साबुदाण्याची खिचडी असा आमचा लंच होता. तर बघा आता इथे भेंडीची भाजी परतत आहे तो आणि झाकण न ठेवता आपल्याला परतवायचे आहे. जर झाकण ठेवले तर त्याला घाम येतो आणि ते पाणी भेंडीमध्ये पडते आणि असे जर झाले तर भेंडी आपली चिकट होती. तर बघा आता इथे मी पीठ मळून ठेवलेले होते आणि आता तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि तो गरम झालेला आहे. आता 3-4 चपात्या बनवून घेते, कारण दोघांपुरत्याच मला बनवायच्या होत्या. मी तर सकाळच्या जेव्हा मिस्टरांचा टिफिन बनवते तेव्हा मी माझ्यासाठी एक भाकर बनवून घेते, कारण की मला चपाती नाही तर मला भाकरी जास्त आवडते. आता मुलांसाठी मी 4 चपात्या बनवून घेत आहे. तर बघा पीठ मळून थोडा वेळ मी ठेवले होते, त्यामुळे खूप सॉफ्ट आणि सॉफ्ट झाले होते. त्यामुळे चपाती आपली खूप छान आणि खूप छान लागते आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट तयार होते. तर बघा आता एक उंडा घेतलेला आहे चपातीचा थोडा आणि तो घेऊन मी अशा प्रकारे चपाती लाटून घेत आहे. तर बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी चपाती लाटून घेत आहे. तर तुम्हाला एक गोष्ट मला शेअर करायची आहे जी की माझ्या आयुष्यातली खरंच आज खूप मोठी गोष्टसाठी मी गेले होते, पण तेथे जाऊन तर आलेली आहे, पण ती गोष्ट होते की नाही याची गॅरंटी मलासुद्धा नाही. पण जर ती गोष्ट झाली तर नक्कीच मी ती तुमच्यासोबत शेअर करेल आणि जर ती गोष्ट नाही झाली तर ती गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार नाही. तर बघा आता येथे आपली बोलता बोलता तिन्ही चारही चपात्या आपल्या बनवून झालेल्या आहेत आणि आता ही लास्टची चपाती आहे. तर आपल्या आता सर्व चपाती वगैरे झालेली आहे. तर एका साईडने मी थोडीशी साबुदाण्याची खिचडी बनवून घेतली होती आणि एका साईडने मी थोडीशी भेंडी आणि चपाती बनवून घेतली होती. तर आता येथे माझा लंच पूर्ण तयार करून झालेला आहे आणि लगेचच्या लगे मी किचन ओटासुद्धा साफ करून घेते. तर बघा आता थोडेसे पाणी टाकून पूर्ण किचन ओटा साफ करून घ्यायचा. असे थोडे थोडे काम लगेचच्या लगे करून घेतले की ते पेंडिंग राहत नाही आणि आपल्यालासुद्धा कामाचं टेन्शन येत नाही. तर बघा आता इथे स्वयंपाक झालेले थोडेफार भांडे जी पडले होते ती म्हटलं चला आता आपण साफ करून घेऊया, जेणेकरून मुलं येण्याच्या अगोदर पूर्ण मी घर साफसूफ करते आणि ते आल्याच्या नंतर आम्ही तिघंजणे जेवण करतो, म्हणजेच आमचा लंच करतो. तोपर्यंत हे पडलेली जेवढी भांडे होते तेवढे मी घासून घेणार आहे. तर आता इथून पुढे डेली ब्लॉग आपल्या चॅनलवरती येतील, कारण की गेले 10-15 दिवस झालं मुलांच्या हाफ इयरली एक्झाम चालू होत्या, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, कारण की दोघांवरसुद्धा लक्ष द्यावे लागतं, अभ्यास बघावा लागतो, खूप साऱ्या गोष्टी असतात आणि त्यातले त्यात कामंसुद्धा असतात. तर बघा आता आपले येथे भांडे छान असे वॉश करून झालेले आहेत. भांडे छान आपण साफ करत आहे. तर आता पूर्ण भांडे साफ करून झाल्याच्या नंतर उरलेले बाकीचे काही कामं थोडे छोटे मोठे आहे ते करून घेईल आणि नंतर मुलांना मी खाली घ्यायला जाईल. तर बघा बिल्डिंगच्या खालीच येते बस, पण तरीसुद्धा मी त्यांना घ्यायला जाते. तर तर आपल्या या चॅनलवरती आता मी शॉर्टसुद्धा अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघा. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघा आता येथे आपली भेंडी झालेली आहे आणि मुलांनासुद्धा मी घेऊन आलेली आहे. तर आता त्यांना जेवण देते. तर म्हटलं चला आता तुम्हाला आपली भेंडी कशी झालेली आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा आता येथे भेंडी आणि चपाती आपली रेडी आहे. तर आपला हा आहे लंच आणि त्यासोबत थोडी साबुदाण्याची खिचडीसुद्धा आहे.
तर आता वाजलेले आहे 5 आणि आम्ही जात आहे
तर आता अबॅकसच्या क्लासला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे, आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.